मुरांबा या मालिकेच्या 1 जूनच्या भागात आपण पाहणार आहोत, बाळ झोपत नाही म्हणून रमा बाळाला रात्री अंगाई गाऊन झोपवत असते, पण त्यात रात्रीचे 1:30 वाजून जातात. त्यामुळे रमाला सकाळी जाग येण्यासाठी उशीर होतो. तेवढ्या शशिकांत रूममध्ये येत म्हणून काय ग रमा, शशिकांतच्या बोलण्यामुळे रमाला दचकून जाग येते आणि घड्याळात बघते तर 9 वाजले असतात. शशिकांत तिला म्हणतो, आज नाश्ता मिळणार की नाही? रमा घाईघाईत किचनमध्ये जाते तर अक्षयने सर्व नाश्ता बनवून ठेवलेला असतो. अक्षय सर्वांना नाश्ता देत रमाला म्हणतो, आई होणं खूप मोठी जबाबदारी आहे. रमाने आईची जबाबदारी स्वीकारली तर मी दुसरी जबाबदारी स्वीकारली, त्यात काय बिघडलं? येणारा पुढील भाग खूपच रंजक असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.